सत्याने Manjuची आरती करत तिचं घरात केलं स्वागत, घरच्यांना दिली लास्ट वॉर्निंग. constable manju मालिकेची कहाणी सुद्धा खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. निवडणुकीच्या या सगळ्या गोंधळात सत्याचा विजय तर झाला, पण त्यानंतर सत्यावर आलेलं मोठं संकट Manjuने स्वतःवर ओढून घेतलं आणि Manjuला लागली होती गोळी. या सगळ्यानंतर आता Manju या मोठ्या संकटातून घरी परतणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार आणि इंटरेस्टिंग एक्साइटिंग प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की सत्या Manjuला घेऊन घरी येतो. इतकंच काय तर सत्या स्वतःच्या हाताने Manjuची आरती करतो आणि तिचा गृहप्रवेश करतो. पण तेव्हा दरवाजातच Manju असताना सत्या घरातल्यांना तिची बाजू घेऊन वॉर्निंग देताना दिसतोय. हो, सत्याने घरातल्यांना ताकीद दिलेली आहे. त्याचं म्हणणं आहे की आजपासून Manju घरातली कोणतीच कामं करणार नाही आणि जर घरातल्यांनी तिला कामं सांगितली किंवा घरात Manju काम करताना दिसली तर सत्या ज्याने कोणी तिला काम सांगितलंय त्याचा तिथेच डायरेक्ट कार्यक्रम फिक्स करणार. तर सध्या तरी Manjuच्या काळजीपोटी सत्याने घरातल्यांना सुद्धा ताकीद दिलेली आहे आणि तो Manjuची पूर्णपणे काळजी घेतोय आणि तिला आता आराम करायला सांगतोय. तर फायनली सत्याची Manju घरी परतलेली आहे. सत्याने आरती करून तिचा गृहप्रवेश केलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्याला कोणाचा कार्यक्रम फिक्स करण्याची वेळ येणार की नाही आणि घरचे सत्याने दिलेला शब्द पाळणार की नाही. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.